कारण मी अनेक वर्ष जैन समाजातील अनेक लोकांना ओळखतो, अनेक माझे मित्र आहेत, पण कधीही अशा प्रकारची घटना त्यांच्याकडनं घडलेली माझ्या लक्षात नाही. मला असं वाटतं जर कबूतरखान्याच्या बाबतीत एक न्याय होणार असेल तर माधुरी हत्तीच्या बाबतीत पण न्याय होणं गरजेचं आहे. अशा प्रकारची हिंसाचार जैन समाज करेल अशी अपेक्षा नव्हती. माधुरी हत्तीचा विषय असेल किंवा कबूतरखान्याचा विषय असेल, याच्या बाबतीत सुप्रीम कोर्टात पुन्हा एकदा जावं. मला असं वाटतं की जैन समाज हा अतिशय शांतप्रिय समाज आहे आणि त्यांच्याकडून आज जे काही दादरला झालेलं आहे ते आश्चर्यकारक आहे. खरं तर हा समाज कधीही हिंसाचार मानत नाही आणि त्यांनी जर हे असं केलं असेल तर नक्कीच या सगळ्याच्या पाठी एखाद्या राजकीय नेत्याचा त्यांना पाठबळ असेल आणि त्यांनीच फूस लावल्यामुळे अशी घटना घडू शकते. कारण मी अनेक वर्ष जैन समाजातील अनेक लोकांना ओळखतो, अनेक माझे मित्र आहेत, पण कधीही अशा प्रकारची घटना त्यांच्याकडनं घडलेली माझ्या लक्षात नाही. मला असं वाटतं की ज्या पद्धतीने त्याने आज कबूतरखान्याच्या बाबतीत केलं आहे, मग तसंच आम्ही माधुरी हत्तीला आणण्यासाठी करायचं का? कारण तोही आमचा धार्मिक विषय आहे, बरोबर आहे सर. माधुरी हत्तीला आणण्याच्या बाबतीत एक वेगळा न्याय, मग आम्ही पण जनताराला जायचं का, तिथनं तिला अशाच प्रकारे हिंसाचार करून सोडवायचा का, असा प्रश्न आमच्यासमोर येतो. मला असं वाटतं जर कबूतरखान्याच्या बाबतीत एक न्याय होणार असेल तर माधुरी हत्तीच्या बाबतीत पण न्याय होणं गरजेचं आहे, कारण त्याच्याही बाबतीत अनेक कोल्हापूरकरांचे असतील, अनेक मुंबईतल्या लोकांचं आस्थेचा विषय झालेला आहे तो. अनेक लोक आजही घरात माधुरी हत्तीसाठी लढतात. कोल्हापूरमधनं मला अनेक फोन येतात, अनेक फोन फेसबुकला मेसेंजरवर मेसेज येत असतात की दादा या बाबतीत सन्माननीय राजसाहेबांनी पण एक भूमिका घेतली पाहिजे. सो मला असं वाटतं की हे दोन्ही विषय हे सुप्रीम कोर्टाच्या आदेशाने झालेले आहेत आणि सुप्रीम कोर्टालाच रिक्वेस्ट करून ह्या दोन्ही विषयांवर मार्ग काढायला पाहिजे असं मला वाटतं. मी पुन्हा सांगतो, अशा प्रकारची हिंसाचार जैन समाज करेल अशी अपेक्षा नव्हती. आता पोलीस बघूया कशा प्रकारे कारवाई करतात. अपेक्षित आहे जो न्याय आम्हाला मिळतो तोच न्याय त्यांनाही असेल. बघा, ही भावनेचा विषय. माझं मत आहे की सरकारने यात पुढे येऊन माधुरी हत्तीचा विषय असेल किंवा कबूतरखान्याचा विषय असेल, याच्या बाबतीत सुप्रीम कोर्टात पुन्हा एकदा जावं आणि सुप्रीम कोर्टाला विनंती करावी की या ज्या काही गोष्टी आहेत त्याच्याकडे आपण सहानुभूतीने पाहावं असं मला वाटतं. पण ह्या दोन दोन गोष्टी आहेत बघा. कबूतरखान्याचा विषय हा विषय असा आहे की कबूतरखान्याच्या विषयामुळे, त्या कबुतरांमुळे दम्याचा आजार होतो असे अनेक डॉक्टर म्हणतात. जैन समाजाचे देखील जी मुलं डॉक्टर आहेत त्यांचंही म्हणणं आहे की यातून आजार होतात, दम्याचा आजार होतो. शहराच्या बाहेर एखादा असा मोठा कबूतरखाना काढावा जिथे लोकवस्ती नसेल, अशा ठिकाणी आपण आपला धर्म निभावा. मला असं वाटतं की त्यांच्या समाजात अनेक डॉक्टर आहेत, त्यांनी समोर यावं आणि म्हणावं की यांनी कुठल्याही प्रकारचा आजार होत नाही, विषय संपेल. कारण जे डॉक्टर आहेत त्यांना माहिती आहे की यातून दम्याचा आजार होतो. माझं म्हणणं आहे पोलिसांना त्यांचं काम करू द्या, योग्य वेळेला योग्य काम पोलीस करतील.